लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत म्हाडा मतदारसंघ हा नेहमीच चर्चेचा विषय ठरत आला आहे. आक्रमक वक्तृत्व शैली, मतदारसंघातील प्रश्नांची जाणीव आणि ते सोडवण्याची धडपड करणारा नेता म्हणून रणजितसिंह निंबाळकरांना ओळखले जाते. पाटील घराण्यातील धैर्यशील मोहिते पाटील यांनी म्हाडा लोकसभा मतदारसंघातून भाजपचे खासदार रणजित निंबाळकर यांच्या विरोधात राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. परंतु आता महायुतीचे सरकार असल्यामुळे राष्ट्रवादी, भाजप, ShivSena एकत्र असल्यामुळे रणजितसिंह निंबाळकर यांची ताकद दुपटीने वाढली आहे. तसेच मोहिते पाटील यांच्यावर आधीच काही गुन्हेगारी केसेस दाखल असल्यामुळे त्यांचं जिंकणं कठीण आहे अशी चर्चा म्हाडा मतदारसंघात चालू आहे. आणि रणजितसिंह निंबाळकर यांनी त्यांच्या कामाचा ठसा उमटवल्यामुळे त्यांना लोकसभेची म्हाडा मतदारसंघाची निवडणूक लढवण्यासाठी समोर असे कोणतेच आव्हान वाटत नाही. त्यामुळे या निवडणुकीमध्ये नक्कीच त्यांचा भरघोस मताने विजय होऊन म्हाडा मतदारसंघाचे विद्यमान खासदार रणजित निंबाळकरच असतील असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे. Awaaz Todayसाठी प्रिया उजबांचा रिपोर्ट, म्हाडा.